छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातींना घेऊन स्वराज्याचे निर्माण केले. छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातींना घेऊन आपल्या स्वराज्याचे निर्माण केले. पण दुःख या गोष्टीचा होतो, आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या पाठीमागे एक पोस्टर लागलेला, हिंदूंनो हिंदूंबरोबर माल खरेदी करा. तर जय हिंद मित्रांनो, मी आहे प्रोफेसर Maaz mangalvedhe. तर आपल्या महाराजांची शिकवण आणि हे जे कोण लावलेले लोक आहेत त्यांची शिकवण, त्या दोन्हीमध्ये किती फरक आहे बघा. कारण की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळी जे त्यांचे सैन्य होतं त्यामध्ये प्रत्येक धर्माचे लोक होते. त्यामध्ये मुस्लिम पण होते, जैन पण होते, ख्रिश्चन पण होते, प्रत्येक धर्माचे त्यामध्ये लोक होते. पण दुःख या गोष्टीचा होतो जे आता आपल्या भारतात चाललेलं आहे, जे काही दोष निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. जे कोण हे पोस्टर लावलेलं आहे त्यांना हे गोष्ट माहीत आहे की आपल्या भारतामध्ये 3000 जाती आहेत आणि 25,000 पेक्षा जास्त पोट जाती आहेत. तर मग नेमका कुणाबरोबर आपण तोडायचं? काय शीख बरोबर, ख्रिश्चन बरोबर, मुस्लिम बरोबर, म्हणजे उद्देश काय हा पोस्टर लावायचा? तर पहिली गोष्ट, आपण सर्व भारतीय आहोत. तर माझं प्रत्येक एका भारतीयाला आव्हान आहे, भारतीयांनो भारतीयांबरोबर माल खरेदी करा. कारण की आपला देश हा युनिटी अँड डायव्हर्सिटीचा देश आहे. एकता आणि अखंडता ही आपल्या भारताची काय आपली ओळख आहे. आणि जे कोण हे पोस्टर लावून आपल्या भारताची एकता तोडायचं काम करतात, पोलीस प्रशासनाला आव्हान आहे की त्या व्यक्तींना कडक कडक ते कडक कारवाई करण्यात यावी. कारण की हा देश तोडण्याचं काम जे कोण केलेलं आहे त्यांच्यावर काय जे कोण पाठीमाग आहे, जे कोण शिकवलेलं आहे त्यांच्यावर पण कडक कारवाई व्हायला पाहिजे. आणि हे व्हिडिओ शेअर करा. आणि माझा एक मेसेज आहे की भारतीयांनो भारतीयांबरोबर काय माल खरेदी करा आणि हे व्हिडिओ शेअर करा. जय हिंद.